स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या वतीनं यंदाच्या शैक्षणिक वर्षामध्ये एमबीए आणि एमसीए पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम सुरू होणार आहे. ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे यांच्या हस्ते 30 जुलै रोजी या अभ्यासक्रमांची सुरुवात होणार असल्याचं स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
बदलत्या काळाचा आणि भविष्याचा विचार करून नवनवीन अभ्यासक्रम सुरू करण्यावर स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचा भर असतो. यंदाच्या शैक्षणिक वर्षासाठी एआयसीटी मान्यताप्राप्त एमबीए आणि एमसीए हे पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम सुरू होणार आहेत. हे दोन्ही कोर्सेस शिवाजी विद्यापीठाशी संलग्न असून त्यातील Operation and Supply Chain Management, Business Analytics Specialization हे अभ्यासक्रम पुण्यानंतर पहिल्यांदाच Kolhapur आत सुरू होत आहेत, अशी माहिती संस्थेचे मुख्य कार्यकारी अध्यक्ष कौस्तुभ गावडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 30 जुलै रोजी ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे यांच्या हस्ते या अभ्यासक्रमांची सुरुवात होईल. एमबीए आणि एमसीएसाठी शासनाच्या सर्व शिष्यवृत्ती योजना लागू आहेत. तसंच संस्थेमार्फत डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम मेरिट शिष्यवृत्ती आणि स्वामी विवेकानंद शिष्यवृत्ती दिली जाणार असल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर आर. आर. कुंभार यांनी दिली. पत्रकार परिषदेला संस्थेचे व्यावसायिक शिक्षण समूह संचालक विजय भिरडी, एमबीए विभाग प्रमुख प्राध्यापक विराज जाधव, एमसीए विभाग प्रमुख प्राध्यापक विजय पुजारी उपस्थित होते.